हाथी घोड़ा पाल की
जय, कन्हैया लाल की।
हाथी घोड़ा पाल की
जय, कन्हैया लाल की।
यंदा 15 ऑगस्ट म्हणजेच शुक्रवारी आली आहे कृष्ण जन्माष्टमी. श्रावण महिन्याच्या वद्य पक्षातील अष्टमीला श्रीकृष्ण जयंती साजरी केली जाते. श्रावण वद्य अष्टमी या तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर मथुरेत कंसाच्या बंदिशालेमध्ये श्रीकृष्णाचा जन्म झाला. श्रीकृष्ण हे श्रीहरी विष्णूंचे 8वे अवतार मानले जातात. कृष्ण जन्माष्टमीची तिथी ही रोहिणी नक्षत्राच्या योगावर ठरते. पंचांगानुसार 15 ऑगस्टला अष्टमी तिथी रात्री 11 वाजून 49 मिनिटांनी सुरू होईल, तर 16 ऑगस्टला रात्री 9 वाजून 34 मिनिटांनी संपेल. धार्मिक शास्त्रानुसार भगवान श्रीकृष्णाचा जन्म अष्टमीच्या मध्यरात्री झाला होता. त्यामुळे ज्या दिवशी मध्यरात्री अष्टमी तिथी असते त्या दिवशी उपवास आणि पूजा करणे शुभ मानले जाते. आणि म्हणूनच कृष्ण जन्माष्टमीचा सण हा 15 ऑगस्टला साजरा केला जाणार आहे. आणि पूजेचा शुभ मुहूर्त हा 15 ऑगस्टला मध्यरात्री 12 वाजून 4 मिनिटांपासून ते मध्यरात्री 12 वाजून 47 मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि 16 ऑगस्टला gopalkala साजरा केला जाणार आहे. मुंबईत dahi handi ची धूम असणार आहे. बाललीला, नीती, मुत्सद्देगिरी, राजकारण, भगवद्गीता, मित्रत्व, प्रेम, त्याग अशा अनेक गोष्टींसाठी श्रीकृष्णाचे नेहमी स्मरण केले जाते. धार्मिक मान्यतानुसार या विशेष दिवशी भगवान कृष्णाच्या बालस्वरूपाची पूजा केल्याने व्यक्तीला धन, समृद्धी आणि सौभाग्याची प्राप्ती होते. तसेच जीवनात येणाऱ्या अनेक प्रकारच्या समस्यासुद्धा दूर होतात. आणि म्हणूनच श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी करा मोरपिसाचा अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय आपल्याला फक्त वर्षातून एकदाच करता येतो. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे दोष आहेत, अडचणी आहेत, संकट आहेत ते तर दूर होणारच आहे, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर हा मोरपिसाचा उपाय आपल्याला कधी करायचा, कोणत्या वेळेत करायचा आहे त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका.
जन्माष्टमीचे व्रत हे अष्टमीच्या दिवशी एक भक्त राहून करावे. मध्यरात्री शुचिर्भूत होऊन संकल्प करावा. यानंतर बाळकृष्णाची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापित करावी. यानंतर सहपरिवार श्रीकृष्णाची षोडशोपचार पूजा करावी. धूप, दीप, नैवेद्य दाखवावा. श्रीकृष्णाची आरती करावी. पूजा करून पुरुषसूक्त, विष्णू सूक्ताचे स्तवन करावे. वाद्याचा घोष, गीतांचे मंगलस्वर, पुराण, इतिहासातील निरनिराळ्या सत्कथा ऐकत रात्र जागरण करावे. गोकुळातील कृष्ण जन्माच्या लीला श्रवण कराव्या. यावेळी पूजन करताना बाळकृष्णाला लोणी आणि साखर एकत्र करून त्याचा नैवेद्य दाखवावा. जन्माष्टमीच्या व्रताची दुसऱ्या दिवशी सांगता करावी. या दिवशी पंचोपचार करून उत्तर पूजा करावी. बाळकृष्णाला महानैवेद्य अर्पण करावा. याच दिवशी काला करावा. पोहे, ज्वारीच्या लाह्या, धान्याच्या लाह्या, लिंबू व आंब्याचे लोणचे, दही, ताक, चण्याची भिजवलेली डाळ, साखर, फळांच्या फोडी आदी घालून केलेला एक खाद्यपदार्थ म्हणजे काला. हा कृष्णाला फार प्रिय आहे. श्रीकृष्ण व त्याचे सवंगडी मिळून यमुनेच्या तीरावर हा तयार करीत असे व वाटून खात असे. असे म्हटले जाते की एका जन्माष्टमीचे व्रत करणाऱ्याला 20 कोटी एकादशीचे फळ प्राप्त होते, असे पुराणात सांगितले आहे. अनेकदा तुम्ही पाहिले असेल की श्रीकृष्णाच्या डोक्यावर मोरपंख असते, जे त्यांना खूप प्रिय आहे. असे मानले जाते की घरामध्ये मोरपंख ठेवणे खूप शुभ मानले जाते, कारण भगवान श्रीकृष्णांना ते अतिशय प्रिय आहे. त्यामागे सुद्धा एक पौराणिक कथा आहे, अगदी थोडक्यात तुम्हाला सांगून देते. वनवासात असताना एके दिवशी भगवान राम आणि सीता घनदाट जंगलात भटकत होते. ते हरवले आणि त्यांना तहान लागली. तहान लागल्याने माता सीतेने श्रीरामांना पाणी मिळू शकेल का असे विचारले. रामाने निसर्गाकडे मदतीसाठी प्रार्थना केली. अचानक त्यांच्यासमोर एक सुंदर मोर आला. मोर म्हणाला, मला पाणी कुठे आहे ते माहीत आहे, पण ते शोधणे थेट कठीण आहे. माझ्या मागे या, मी तुम्हाला मार्गदर्शन करेल. राम आणि सीता मोराच्या मागे गेले. ते जंगलात खोलवर जात असताना मोर त्याच्या जिवंत शेपटीची पंख तोडू लागला आणि वाटेतच टाकू लागला. जरी त्याला माहीत होते की जबरदस्तीने त्याची पंख उपटल्याने त्याचा मृत्यू होऊ शकतो, तरीही ते त्या पंखाला उपटत राहिला. शेवटी ते एका स्वच्छ झऱ्यावर पोहोचले, जिथे माता सीतेने तिची तहान भागवली आणि विश्रांती घेतली. मग भगवानांनी मोर जमिनीवर पडलेला पाहिला आणि त्याचे पंख त्याच्या भोवती पसरली होती. मोराच्या निस्वार्थ बलिदानाने भारावून गेलेले श्रीरामांनी प्रतिज्ञा केली की मी तुझी दया आणि शौर्य कधीही विसरणार नाही. माझ्या पुढच्या जन्मात मी तुला सन्मान देईल. आपल्या वचनाप्रमाणे पुढच्या अवतारात म्हणजे आठव्या अवतारात श्रीकृष्णाने मोराच्या बलिदानाची कृतज्ञता आणि स्मृतीचे प्रतीक म्हणून आपल्या डोक्यावर एक भव्य मोरपंख धारण केले.
मोर आणि साप याच्यात वैर आहे, म्हणून जर तुमच्या कुंडलीमध्ये कालसर्पदोष असेल तर आवर्जून तुमच्याजवळ मोरपंख ठेवावं. ज्योतिषशास्त्रानुसार भगवान श्रीकृष्णाच्या कुंडलीत कालसर्प योग होता तर साप आणि मोर हे एकमेकांचे वैरी मानले जातात. म्हणूनच कालसर्प योगाचे दुष्परिणाम टाळण्यासाठी कृष्णाने मोरपीस धारण केले होते. आणि म्हणूनच अशा प्रभावशाली मोरपिसापासून आपल्याला आवर्जून आपल्या मुलांकरता काही प्रभावी उपाय हे करायचे आहेत. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा तर तुम्ही कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत म्हणजे अगदी रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकतात. कारण हा उपाय आपल्याला फक्त वर्षातून एकदाच करता येतो. अगदी लहानातल्या लहान मुलामुलीपासून तुम्ही मोठ्यात मोठ्या प्रत्येक मुलामुलीकरता हा उपाय जो आहे तो करू शकता. मोरपंख आपल्या मुलांना लागलेली कितीही वाईटातली वाईट नजर असेल, इडापिडा असेल, करणी बाधा असेल तर ती दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानला जातो. तर आपल्याला काय करायचं, एक पुठ्ठा घ्यायचा आहे आणि त्यावर 2 ते 3 मोरपंख जी आहेत ती आपल्याला चिकटवायची आहेत. किंवा आता तुमच्या घरी मोरपंखाचा पंखा असेल तर तो घेतला तरीही चालणार आहे. आणि अशा ह्या मोरपिसाच्या पंखांनी आपल्याला आपल्या मुलांना वारा हा घालायचा आहे. आता हा वारा किती वेळ घालायचा आहे तर दिवसभरामध्ये जेवढा वेळ तुम्हाला हा वारा घालता येईल तेवढा घालायचा आहे, की अगदी मुलांनी स्वतःच्या हाताने स्वतःला वारा घातला तरीही चालणार आहे. जेवढा जास्त वारा मुलांना घालतील तेवढ्या जास्त लवकर मुलांना लागलेली वाईट दृष्टी आहे ती दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता तुमची मुलं जर शिक्षण घेत असतील तर आवर्जून त्यांच्या प्रत्येक पुस्तकामध्ये तुम्हाला एक मोरपंख हे ठेवायचं. आता प्रत्येक पुस्तकामध्ये ठेवणं शक्य नसेल तर किमान एक पुस्तकामध्ये तरी तुम्हाला मोरपंख हे ठेवायचं आहे. कारण विद्याची देवी देवी सरस्वतीला सुद्धा मोर हा अतिशय प्रिय आहे. आता काही कारणास्तव आईला अडचण असेल तर वडिलांनी हा उपाय आपल्या मुलांकरता केला तरीही चालणार आहे किंवा मुलांनी स्वतः हा उपाय स्वतःकरता केला तरीही चालणार आहे. त्याचबरोबर पुढचा उपाय जो आहे, नवरा बायकोमध्ये जर वारंवार भांडणं होत असतील, चिडचिड होत असेल, एक दुसऱ्यांशी बोलत नसेल किंवा अगदी एक दुसऱ्याचं तोंड पाहायची सुद्धा इच्छा नसेल तर आपल्याला कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी 2 मोरपंख आपल्या घरी घेऊन यायचेत आपण. आणि ज्या खोलीमध्ये तुम्ही झोपतात म्हणजे तुमची जी बेडरूम असेल त्या बेडरूमची उत्तर किंवा पूर्वची जी भिंत असेल तिथे तुम्हाला ही 2 मोरपिसं जी आहेत ती एकत्र करून ठेवायची आहेत. असं केल्यामुळे आपल्या वैवाहिक जीवनामध्ये ज्या समस्या असतील, अडचणी असतील त्या हळूहळू कमी होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असेल, कलह होत असेल, आजारपण असेल किंवा मुलं खूप चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, घरामध्ये आलेला पैसा टिकून राहत नसेल, घरामध्ये कोणत्याही घरातल्या सदस्याला कोणत्याही कामामध्ये यश हे मिळत नसेल तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला मोराची पंख जी आहेत ती जन्माष्टमीच्या दिवशी घरी आणायची आणि आपल्या घरामध्ये जी पूर्व दिशा असेल तिथे स्थापित करायची. आता अगदी तुमचं देवघर पूर्व दिशेला असेल तर देवघरामध्ये तुम्ही ही मोरपंख स्थापित केली तरीही चालणार आहे. यामुळे आपल्या घरामध्ये असणारा वास्तुदोष दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते.
त्याचबरोबर जर तुम्ही कष्ट करतात, मेहनत करतात, पण कष्ट करून सुद्धा तुमच्या मेहनतीला तुमच्या नशिबाची साथ मिळत नसेल, तुमच्या घरी आलेला पैसा टिकून राहत नसेल, तर तुम्हाला काय करायचं, कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी 5 मोरपंख खरेदी करून आपल्या घरी घेऊन यायचे आणि जेव्हा तुम्ही बाळकृष्णाची पूजा करणार आहे त्यासोबतच आपल्याला या मोरपंखाची सुद्धा पूजाही करून घ्यायची आहे. आता ही मोरपंख आपल्याला देवघरामध्येच ठेवायची आहेत आणि दररोज म्हणजे कृष्ण जन्माष्टमीपासून सलग 21 दिवस या मोरपंखाची पूजाही करायची आणि 21व्या दिवशी आपल्याला ही मोरपंख तिकडनं उचलायची आहेत आणि आपल्या घरामध्ये जिथे आपण धन ठेवतो म्हणजे कपाट असेल, तिजोरी असेल, तर त्यामध्ये आपल्याला नेऊन ठेवायचं आहे. हा अतिशय प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्यावर श्रीहरीसोबत माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते आणि जर आपल्यावर धनाच्या देवीची कृपा झाली तर आपल्या जीवनामध्ये असणारे जे दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तर हे सर्व उपाय जे अतिशय प्रभावी आहेत आणि वर्षातून एकदाच करता येतात, म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. shree swami samarth.